जय हिंद. नमस्कार, मी Amita Date A-1 Sugras रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. 15 ऑगस्ट स्पेशलमधील आजची ही 10वी रेसिपी. तसं पाहिलं तर अशा प्रकारच्या रेसिपीज आपण नेहमीच नाश्त्यासाठी करत असतो. नाश्त्यासाठी नेहमी नेहमी काय करायचं हा प्रश्न आपल्याला नेहमीच पडलेला असतो. मग आपल्याला हाताशी येतं ते तांदूळाचं पीठ, बेसन किंवा मूग. आज मी 3 रंगांची वेगवेगळी घावणं करत आहे. घरामध्ये भिजवलेले हिरवे मूग होते, त्यातले 1 वाटी मूग, 2-3 हिरव्या मिरच्या, 2 चमचे तांदूळाचं पीठ, अर्धी वाटी पाणी असं मिक्सरमधून वाटून घेत आहे. आता हे मिश्रण एका भांड्यात काढून घेते. मिक्सरचं भांडंही थोडंसं पाणी घालून धुवून ह्या मिश्रणात मिक्स करते. यामध्ये आपण जो लसूण ठेचून घेतलेला आहे त्यातला अर्धा चमचा लसूण, थोडं मीठ असं घालून हे मिश्रण चांगलं फेटून घेते. आता तवा जरा चांगला तापून घेतला, त्यावरती तेल किंवा बटर तुम्ही काही घाला, मी बटर घातलेलं आहे आणि घावणं घालायला सुरुवात केलेली आहे. घावन घालताना नेहमी तव्याच्या कडेला आधी पीठ पसरवत जायचं आणि नंतर ते आत आत मध्यभागापर्यंत येत जायचं. मध्यभागी तवा जरा लवकर तापलेला असतो आणि मग कडेचं घावन मात्र लवकर होत नाही, म्हणून घावन हे नेहमी बाहेरील बाजूकडून आतल्या बाजूकडे पीठ घालत नेलेलं चांगलं. घावन हे नेहमी एका बाजूने तयार झाल्यानंतर त्याच्या कडा सुटायला लागतात, मग ते घावन उलटवायचं आणि दुसरी बाजूही चांगली शेकून घ्यायची. ही घावणं खूप पटपट होतात आणि चांगली खुसखुशीत कुरकुरीतही होतात. घावनाबरोबर तोंडी लावायला कुठलीही चटणी किंवा सॉस चालतो. मी हिरवी कोथिंबीर आणि खोबरं यांची चटणी केलेली आहे.
अशा प्रकारे हिरव्या रंगाची घावणं आपली तयार झालेली आहेत. ही घावणं पौष्टिकही आहेत आणि रुचकर पण आहेत. आता आपण पांढऱ्या रंगाची घावणं म्हणजेच तांदुळाच्या पिठाची घावणं करायला घेऊयात. त्यासाठी 1 कप तांदुळाची पिठी घेतलेली आहे. त्यामध्ये थोडा लसूण आणि मीठ घालत आहे. साधारणतः 1 कप पिठीसाठी आपल्याला 3.75 ते 4 कप पाणी लागतं. पण पहिल्यांदाच एकदम एवढं पाणी घालू नका, कारण पीठ भिजवत भिजवत जर पाणी घातलं तर आपल्याला जास्त करून पाणी किती लागेल ह्याचा अंदाज येत जाईल. तांदुळाची पिठी कोणत्या तांदळाची आहे यावर थोडा पाण्याचा कमी जास्त अंदाज होऊ शकतो. यामध्ये मला आता किती पाणी लागते हे मी तुम्हाला नंतर सांगते. साधारणतः मला याला 3.75 कप पाणी लागलेलं आहे. आता आपण घावणं घालायला घेऊयात. तव्यावरती पहिलं थोडं बटर लावून घेतलं आणि नंतर त्यावरती हे घावण घालायला सुरुवात केली. तुम्ही अजूनपर्यंत A1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटनही दाबा. आज रेसिपी आवडली तर लाईक करायला आणि शेअर करायला मात्र विसरू नका. घावनाची पहिली बाजू चांगली मंद आचेवरती भाजून घेतल्यामुळं हे घावन खूप खुसखुशीत आणि कुरकुरीत होणार आहे. अशी गरम गरम घावणं खायला बसलं की एका वेळी 2 ते 3 घावणं कधी फस्त होतात ते कळतसुद्धा नाही. ह्या घावनाबरोबर ओलं खोबरं, दही, थोडीशी साखर, मीठ आणि हिरवी मिरची असं घालून केलेली चटणी ही सुद्धा खूप सुंदर लागते. अशा प्रकारे साध्या सोप्या चटण्यासुद्धा आपल्या जेवणाची लज्जत वाढवतात. आता आपण तिसरा कलर म्हणजे केशरी या घावण्याची तयारी करूयात. यासाठी एका बाउलमध्ये 1 कप डाळीचं पीठ मी घेत आहे.
त्यामध्ये लसूणाची पेस्ट आणि मी लाल तिखट घालते आहे, कारण बेसनाला जर लाल तिखट घातलं तर केशरी कलर छान येतो. त्यात थोडं मीठ घातलं आणि आता हे थोडं थोडं पाणी घालून आपण चांगलं सरसरीत पीठ करून घेऊयात. काही जण याला दिरडीसुद्धा म्हणतात. दिरडी आणि घावन यामध्ये तसा काही फरक नाही आहे. अशा प्रकारची घावनं काही वेळेला बरे नसेल तर चांगली लागतातच, पण एरवीसुद्धा ती अगदी रुचकर लागतात. तवा जर चांगला तापला असेल आणि त्याला जर तेल चांगलं लागलं गेलं असेल तर डाळीच्या पिठाची घावनं शक्यतो तव्याला चिकटत नाहीत. अशा प्रकारे आपली तिसऱ्या प्रकारची घावनंसुद्धा अशी पटपट करून झालेली आहेत. ह्या घावनांनंतर आपण आता त्याची चटणी करायला घेऊयात. ओल्या खोबऱ्यामध्ये थोडं दही घालून त्यावरती लाल तिखट, चिमूटभर साखर आणि चवीनुसार मीठ असं घालून कालवलेली ही चटणी आहे. बघा किती सोपी आणि साधी आहे ती. अशा प्रकारे आता आपली तिसरी घावनाची रेसिपीसुद्धा पूर्ण झालेली आहे. आता आपण या तिन्ही घावनांचा झेंड्याचा आकार तयार करूयात. हा बघा, आवडला का? आवडला असेल तर कॉमेंट करून जरूर कळवा.